कर्जमाफीसाठी राहत्यात चक्काजाम आणि भव्य शेतकरी जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. राहाता तालुका प्रहार जनशक्ती पक्ष, सर्व शेतकरी संघटना, महाविकास आघाडी, मनसे आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष या सर्वांनी एकत्रित येऊन तहसील कार्यालय राहाता समोर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाला जाग येण्यासाठी प्रहारचे राहाता तालुका अध्यक्ष दिनेशभाऊ शेळके यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की, राज्यातील शेतकरी, शेतमजूर, कामगार, दिव्यांग आणि गोरगरीब समाज घटकांसाठी आज दिनांक 24 जुलै 2025 रोजी राहाता तालुका प्रहार जनशक्ती पक्ष, महाविकास आघाडी, शिर्डी मतदारसंघ आणि तालुक्यातील सर्व शेतकरी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडून शेतकऱ्यांचा आवाज शासनापर्यंत जाण्यासाठी भव्य शेतकरी जन आक्रोश आंदोलन करण्यात आले आहे. गेल्या निवडणुकीमध्ये विद्यमान सरकारचा सातबारा कोरा करण्याचा मुख्य अजेंडा होता. कर्जमाफीच्या घोषणेवर मते मागून सरकार सत्तेवर आले. मात्र आज सत्तेत येऊन सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर ठोस निर्णय झालेला नाही. आज रोजी शेतकरी अतिशय मेटाकुटीला आला आहे. शेतकरी कर्जमाफीची आस लावून बसलेला आहे. जोपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत कुठलीच वसुली होणार नाही, हा सर्व शेतकऱ्यांचा अजेंडा आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी होईपर्यंत कुठलाच शेतकरी शांत बसणार नाही. उद्या यापेक्षाही जास्त उग्र आंदोलन करण्याची वेळ पडली तर शेतकरी मागे पुढे पाहणार नाही आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल. आपण शासन प्रतिनिधी या नात्याने तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या भावना शासनापर्यंत पोहोचवाव्यात ही विनंती.